राजस्थानातील पंतप्रधानांचे भाषण देशाच्या ऐक्याच्या विरोधात आहे. पंतप्रधान असे कसे बोलू शकतात असा प्रश्न मला पडला. त्यांचा विरोध केला पाहिजे अशी भूमिका शरद पवार यांनी मांडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, जयंत पाटील, ॲडव्होकेट वंदना चव्हाण यावेळी उपस्थित होत्या. महिला, आदिवासी, शिक्षण, विद्यार्थी, पर्यावरण अशा घटकांवर या शपथपत्रात भर देण्यात आला आहे. यावेळी पवार बोलत होते. निवडणुकीचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. आता दुसऱ्या टप्प्याचे मतदान होणार आहे. याबाबत विचारले असता पवार म्हणाले, पहिल्या टप्प्यात जनमत भाजपा विरोधात गेले आहे, त्यामुळे भाजप अस्वस्थ आहे. म्हणून जात, धर्म, हिंदू मुस्लिम मुद्दे घेतले जात आहेत.
एक असं आहे की मोदी हे देशाचे प्रधानमंत्री. लोकांची अपेक्षा असते की प्रधानमंत्री हा कुठल्या जातीचा, धर्माचा, भाषेचा असू शकत नाही, संपूर्ण भारतीयाचा. आणि अलीकडे त्यांनी जे काही भाषण केलं आणि समाजाच्या अल्पसंख्याकांच्या बाबतीत एक वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, मला त्यांचं ते भाषण वाचल्यानंतर धक्का बसला की एक प्रधानमंत्री असं कसं बोलू शकतो? प्रधानमंत्री हा देशाचा आहे का एका विशिष्ट वर्गाचा आहे? आणि एकंदर त्यांचा या संबंधीचा दृष्टिकोन हा चिंताजनक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांच्या समोर हा जो त्यांचा अँगल आहे हा देशाच्या ऐक्याला धक्का देणारा आहे, त्याला विरोध केला पाहिजे आणि त्याचे त्या संबंधीची जागृती समाजात केली पाहिजे, ही आमची भूमिका राहणार आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर याचा परिणाम होतोय, गुंतवणूक किंवा उद्योजक किंवा देशाची प्रतिमा.
हे होतच आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर. आता ते जे काही स्टेटमेंट त्यांनी केलं, म्हणजे अमेरिकेपासून अनेक देशांनी त्या संबंधीची वेगळी आणि तीव्र अवस्था वाढली. म्हणजे आपल्या अंतर्गत प्रश्नाला सुद्धा जगाला हस्तक्षेप करण्याच्या संबंधीची संधी प्रधानमंत्र्यांच्या एका भाषणाला झाली. एक सगळ्यांचा समज असा आहे की या देशातील सगळ्यात मोठा भ्रष्टाचार याच्या संबंधीचं उदाहरण द्यायचं असेल त्यावर इलेक्ट्रल बॉन्डच्या संबंधित आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये राजीव राहुल गांधी काय बोलले किंवा आणखी कोणी काय बोललं ह्याच्यामध्ये मी भाष्य करू इच्छित नाही, पण या प्रश्नाचं गांभीर्य ही सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे.
पवार साहेब, अ, राज्यपालाची नियुक्ती मुख्यमंत्र्यांची सजेशन व्हावी अशी तुम्ही पद्धत आणणार आहे. हे माजी राज्यपाल जे होते कोश्यारीचा कारभार पार्श्वभूमीवर असं अ, आणणार आहे की कारण काय आहे?
नाही, कारण असं आहे की अनेक राज्यामध्ये शेवटी राज्याचा कारभार राज्याच्या जनतेने निर्वाचित केलेल्या लोकांच्या विचारानं चालतो. प्रशासन त्या प्रशासनाच्या संदर्भात त्यांनी जे काही कमिशन केल्या त्यावर आधारित असण्याची आवश्यकता लोकांच्या दृष्टीने आहे. आज काही ठिकाणी असं होत आहे की गव्हर्नर याचा अर्थ निर्वाचित राज्य सरकारच्या धोरणाच्या पेक्षा वेगळा असतो आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं दोघांच्या अंतर होतं. प्रशासन यंत्रणेला एक चिंता निर्माण होण्याची स्थिती होते आणि एकंदर गतीनं प्रश्न सोडवण्याच्या संबंधीचं इलेक्शन लॉजिकचा जो अर्ज असतो त्याच्यामध्ये मर्यादा येतो. याच्याऐवजी एकत्र बसून चर्चा करून निर्णय घेतले तर ते सोपे असतं. माझा स्वतःचा मुख्यमंत्री म्हणून अनुभव असा आहे की त्या काळामध्ये जे कोणी गव्हर्नर होते त्या गव्हर्नरचा अभ्यास वेगळा असेल. एखाद्या प्रश्नावर काही त्यांना वेगळे होत असेल तर मुख्यमंत्री आणि गव्हर्नर दोघे एकत्र बसून निर्णय घेतले. निवडणुका ज्या करायच्या असतील त्या निवडणुका सुद्धा दोघे एकत्र बसून करत असत. आज मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा